निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस भवनात राडा. काँग्रेसच्या महिला महानगर अध्यक्ष सौ अरुणा पाटील यांच्यासह काही कार्यकर्त्यांनी जिल्हा सरचिटणीसांना मारहाण करीत काळे फासले आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा वाद राष्ट्रीय कार्यकारिणीपर्यंत पोहोचला आहे. महानगर अध्यक्ष अरुणा पाटील यांनी जिल्हाध्यक्ष संदीप पाटील यांच्या विरोधात शहरात भीक मागो आंदोलन केले होते. त्यानिमित्ताने त्यांच्यावर पक्षभंगाची कार्यवाही करण्यात आल्याच्या वादावरून हा राडा झाल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी काँग्रेसचे जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते.
हां.
मी महिला अध्यक्ष अरुणा पाटील. मला काँग्रेसला 20 ते 25 वर्ष झालेले आहेत आणि मला वारंवार अजबराव पाटील, मी वारंवार जिल्हा अध्यक्षांकडे कंप्लेंट केली. जिल्हा अध्यक्षांनी, वरिष्ठ लोकांनी माझी कंप्लेंट, कोणीच माझी सुनवाई केली घेतली नाही. तो मला वारंवार सांगायचा की तुझं पद राहील, मला सुंदर बाई आणून दे. वारंवार त्यांनी माझी बाईची मागणी केली आणि अनेक प्रकारचे त्याचे एक म्हणजे शब्दाचे वापर वेगळे वेगळे आणि कायम त्यांनी मला टॉर्चर केलं आणि मी माझ्याकडनं हे सहन झालं नाही, त्याच्यामुळे माझ्याकडनं कोणी न्याय घेतला नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यात हे धडा शिकवण्याची हे केली. आणि ही जी काँग्रेस आहे काही कोणाची हे नाही. आज एक बाईच्या खिलाफ महिला जागृत दिवस, महिला दिवस होता आणि त्या दिवशी माझी भानगड झाली. माझी यांची पण पोलीस स्टेशनला नोंदलेली आहे.
अच्छा.
माझी कोणी सुना तो सांगतो पोलीस स्टेशन त्या बाईचा आणि माझा काँग्रेसचा काही संबंध नाही, माझा संबंध कसा नाही, कारण मी महिला अध्यक्ष, माझ्याजवळ ऑफिशियल लेटर आहे.
अच्छा. अच्छा. तुम्ही मारहाण केल्याचा काळं वगैरे फासल्याचं तुम्ही केलंय, काय नेमकं तुमच्यावर आरोप केलाय त्यांनी?
तर काळं फासतं मला बाई मागत गेला तर तशा माणसाला मी काय करायचं? हा, पूजा करू त्याची, त्याला बाया आणून देऊ, माझ्याकडनं ते शक्य नाही. मी काही नालायक घरा, मी मराठाची घराण्यातली पोरगी आहे, किसानची पोरगी आहे, माझ्याकडनं या अन्याय सहन झाला नाही आणि त्याच्यामुळे मी वारंवार सगळ्यांना सांगत गेली. माझे आज सगळे जण त्याच्याकडनं हे करायला गेले. जिल्हाध्यक्ष एवढे दिवस कुठं होते? जेव्हा मी कंप्लेंट करते, जेव्हा मी सांगते की भैयासाहेब असं असं होतंय, तर जिल्हाध्यक्षांनी का नाही माझी सुनवाई घेतली? जिल्हाध्यक्षांनी का नाही माझी कंप्लेंट घेतली? जिल्हाध्यक्षांनी का नाही मला विचारलं की काय तुझ्यावर अन्याय आहे?
बरं, ठीक आहे. मग आता पुन्हा तुम्ही तक्रार वगैरे नोंदवणार?
हो, मी करणार आहे.
Cross complaint?
हो, करणार आहे मी कंप्लेंट.
ठीक.